तू हिंदू बनेगा न मुसलमान बनेगा, इंसान की औलाद है इंसान बनेगा.
माणसाच्या आयुष्याचं मूल्यमापन ही व्यक्ती किती दिवस जगली यापेक्षा त्या व्यक्तीच्या हातून कोणते चांगले कार्य झाले यावर मूल्यमापन केले जाते. त्या अर्थाने साताऱ्यातील काही युवकांचे उद्योजक होण्याचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी झटणारे उद्योजक म्हणजे सुनील राठी. आज 72व्या वर्षात ते पदार्पण करत आहेत. त्यांच्या या यशस्वी जीवनाचा आढावा त्यांचे सहकारी अझेर मणेर यांनी घेतला आहे. सातारा जिल्ह्यातील घेवड्यासाठी प्रसिद्ध असलेल्या कोरेगाव नगरीमध्ये सुनील राठी यांचा जन्म झाला. घरातच उद्योग व्यवसायाचे बाळकडू मिळाल्यामुळे त्यांनीही उद्योजक होण्याचे पहिले पाऊल टाकले. परंतु थेट उद्योजक होण्यापेक्षा व्यवसायातील बारकावे व अभ्यास करून मोठे व्हावे या इच्छेने त्यांनी सुमारे 48 वर्षापूर्वी सातारा प्लायवूड सेंटर या ठिकाणी 150 रुपये प्रतिमहा वेतनावर काम करण्यास सुरुवात केली. या ठिकाणी 11 वर्षाचा प्रदीर्घ अनुभव घेऊन त्यांनी आपल्या स्वतंत्र व्यवसायाला सुरुवात करण्याचा उदय केला. उदय पेंट्स नावाच्या दुकानाचा शुभारंभ 1986 साली दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर केला. SY BCom पर्यंत शिक्षण घेतल्यानंतर व्यवसायाशी निगडीत अनुभव यामुळे त्यांना व्यवसायात यश संपादन करण्यासाठी उपयुक्त ठरला. आपल्यासोबतच इतरांनीही उद्योजक व्हावे यासाठी त्यांनी योग्य ते मार्गदर्शन व प्रामाणिकपणाने सहकार्य केल्यामुळे साताऱ्यातील युवकांसाठी आज ते रोल मॉडेल ठरलेले आहेत. हा त्यांचा व्यावसायिक परिचय झाला असला तरी छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे म्हणून गेले अनेक वर्ष ते अजिंक्यतारा किल्ल्यावर रोज सकाळी फेरफटका मारून त्या ठिकाणची स्वच्छता करत आहेत. अजिंक्यतारा किल्ल्याच्या निसर्गरम्य परिसरातून त्या काळी सातारा शहर पाहताना डोळ्यांचे पारणे फिटत होते. अजिंक्यतारा किल्ल्यावर सकाळी फिरण्यासाठी येणारे Bapusaheb Joshi, Someshwar Shastri, doctor Sadanand Kolatkar, YB Chavan, Rambhau Salunke, Paranjpe अशा ज्येष्ठ व सहकारी मित्रांच्या समवेत त्यांनी किल्ल्यावर हरिओम किल्ला ग्रुप काढला. हनुमान जयंती व उन्हाळ्यात आमरस भोजन असा कार्यक्रम या ठिकाणी राबवला जातो. आमरसाच्या गोडीसोबत जुन्या हिंदी चित्रपटांच्या गाण्यांची त्यांना आवड असल्याने सुनील राठी हे गाण्यांचे कार्यक्रम घेऊन जुन्या गाण्यांची मैफल रंगवतात. 6 महिन्यांपूर्वी त्यांनी शाहू कला मंदिर या ठिकाणी गाण्यांची मैफिल बसवून सातारकरांचे मनोरंजन केले होते. अशा या राठींकडे प्रबळ इच्छाशक्ती असल्यामुळे त्यांनी आता रंगांच्या व्यवसायात आपलं नावलौकिक प्राप्त केलेलं आहे. यंत्रसामुग्री आणि अत्याधुनिक यंत्रणामुळे आणि आता रंगामध्ये अधिक छटा निर्माण झालेल्या आहेत. रंगांशी निगडीत असणाऱ्या विविध वस्तू त्यांच्या दुकानामध्ये उपलब्ध आहेत. नामांकित कंपन्यांचे रंगसुद्धा या ठिकाणी मिळत आहेत. त्यामुळे ग्राहक वर्गाची पसंती या दुकानाला मिळत आहे. खरं म्हणजे सुनील राठी व त्यांचे चिरंजीव उदय राठी यांच्या यशाचे गमक त्यांच्या माणुसकीमध्ये दडले आहे. त्यांचा सातारा शहरात मोठा मित्रपरिवार असून 8 जानेवारी रोजी त्यांचा 72वा वाढदिवस आहे. या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी त्यांचे मित्रपरिवार उपस्थित राहणार आहे. प्रसिद्ध हिंदी चित्रपट गीत ना हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, इंसान की औलाद इंसान बनेगा ही शिकवण त्यांना मिळाल्यामुळे खऱ्या अर्थानं ते सर्वधर्म समभावाचं प्रतीक बनले आहेत. त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मैं शायर तो नहीं, मैं शायर तो नहीं, मगर ये हंसी जब से देखा मैंने तुझको मुझको शायरी आ गई। मैं शायर तो नहीं, मगर ये हंसी जब से देखा मैंने तुझको मुझको आशिकी आ गई। मैं आशिक तो नहीं, मगर ये हंसी जब से देखा मैंने तुझको मुझको आशिकी आ गई। मैं शायर तो नहीं। प्यार का नाम मैंने सुना था, मगर प्यार क्या है ये मुझको नहीं थी खबर। प्यार का नाम मैंने सुना था, मगर प्यार क्या है ये मुझको नहीं थी खबर। मैं तो उलझा उलझनों की तरह, दोस्त तुम रहा दुश्मनों की तरह। मैं दुश्मन तो नहीं, मैं दुश्मन तो नहीं, मगर ये हंसी जब से देखा मैंने तुमको, मुझको धूप सी आ गई. मिसाइल तो नहीं.